बाबा हा मुलीसाठी एक विश्वास असतो. असा बाबा तिच्यासाठी हिरो असतो. माहेरच्या उंबरठ्यावरचा श्वास असतो. लेकीसाठी सर्वस्व वाहणारा मायेचा पाश असतो. पण तो नसला तर पोरकेपणाची जाणीव क्षणाक्षणाला भासवणारा दुःखद भास असतो, दुःखद भास असतो. अशा नसणाऱ्या बाबांसाठी माझी ही छोटीशी कविता. बाबा नाही म्हणून डोळ्यांनी अश्रू धरले, बाबा नाही म्हणून डोळ्यांनी अश्रू धरले, माहेरच्या आठवणीने मनातच घर केले. चार दिवस जावं म्हणून असतं की हो माहेर, चार दिवस जावं म्हणून असतं की हो माहेर, घटकाभराच्या सुखाचा गारवा हाच तर तिला आहेर. मुलगी माहेरी आली की घर कसं भरतं, मुलगी माहेरी आली की घर कसं भरतं, सुखाचा तो पडणारा अश्रू खूप काही सांगतं. क्षणभराच्या जाण्यासाठी येते उन्हाळ्याची सुट्टी, क्षणभराच्या जाण्यासाठी येते उन्हाळ्याची सुट्टी, आई बाबाच्या आठवणीने भरून जाते ओटी. या ओटीमध्ये आठवणीतले दाणे फक्त मनात, या ओटीमधले आठवणीतले दाणे फक्त मनात, बाबा माझा दिसत नाही कुठल्याही क्षणात. बाप असतो तेव्हा माहेरात पाय पडतो हक्काने, बाप असतो तेव्हा माहेरात पाय पडतो हक्काने, कुरवाळणारे हात शोधत असते भरल्या डोळी आसवाने. माहेरची मुलगी ओलांडते सासरचे भरलेले माप, माहेरची मुलगी ओलांडते सासरचे भरलेले माप, देवा मला आणून दे ना माझा प्रेमळ बाप, देवा मला आणून दे ना माझा प्रेमळ बाप. Happy Father's Day, miss you बाबा.